माझे आजी आजोबा सगळेजण रोज कंटिन्यू यांचे ब्लॉग बघतात.
सकाळचे सहा वाजून पंचवीस मिनिटं झालेली आहेत आणि मी या पुलाखाली, इथून माऊलींचा पालखी तळ दीड किलोमीटर आहे अजून. पुलाच्या तिथे मी बसलो होतो खाली आणि समोरच टँकरला मस्त आंघोळ केली आहे. वेळ आहे सात वाजून बारा मिनिटे. वाखरीला आहे आपण टेक्निकली. आणि व्हिडिओ तुम्ही सकाळी बघणार आहात कालचा, आणि आजचाही उशिराच येणार आहे कारण इथे इंटरनेट पूर्ण बंद आहे. आणि जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा आनंद घ्या.
आता मी आहे वाखरीला. वाखरीला या ठिकाणी सगळ्या संतांच्या सगळ्या पालख्या एकत्र थांबतात. माझ्या मागे तुम्हाला दिसतंय का जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी स्थळ, पालखी तळ तळ तळ. आणि ही आहे जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांची पालखीचा रथ. हा हा एवढ्या जवळून पहिल्यांदा बघतोय आपण. स्पर्श तर केलाच पाहिजे नाही का? चप्पल काढूया पहिले, चप्पल भेटली पाहिजे, बाकी काय नाही. तेवढ्याच मिनिटात गायब होते चप्पल. चला चप्पल काढलेली आहे बघा, आणि रथाला स्पर्श करूया. संत तुकाराम महाराज. रथ सज्ज झालेला आहे, थोड्याच वेळात निघणार आहेत. फक्त बघू आता त्यांच्या पादुकांना स्पर्श करायची संधी मिळते का. रिस्क नको पण प्रयत्न करेन मी. नमस्कार मंडळी, वाखरीच्या पालखी तळावरून पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, या महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. विठाला विठाला विठाला. आज माऊली पंढरपुरात दाखल होणार आहेत. हा हा हा, हे बोलताना पण छाती जड होते माझी. हा आलो बाबा पंढरीत. हा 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 हा, काय सळसळते अक्षरशः. प्रचंड जोरात हवा सुटलेली आहे, नुसती धूळ माती उडतीये. हे बघा, वेगळंच काहीतरी वातावरण झालेलं आहे. म्हणजे हवा पण जाते पंढरपूरच्या दिशेनेच. हा हा माऊली माऊली पण भेटले बघा. बोला माऊली, काय बोलताय?
खूप तुमचे व्हिडिओ खूप चांगले असतात आणि वारीबद्दल तुम्ही खूप काही सांगतात आम्हाला. जसंच आम्हाला समजून आणतात, घडवून आणतात वारी. सर्व सर्व आम्ही वसईमधले, वसई विरार,
अच्छा, वसई विरार, अर्नाळा, कर्नाळा.
आम्ही कोलीवाड्यातले सर्व कोली आहेत.
ओके ओके, या कोली वाड्याची शान आई तुझं देऊल. वा वा वा.
हां.
आणि आपण माऊलीच्या चरणी आलेलो आहे. ही माऊली ती माऊली एकच माऊली. बोला रामकृष्ण हरी.
माझे आजी आजोबा सगळेजण रोज कंटिन्यू यांचे ब्लॉग बघतात. खूप छान ब्लॉग, क्लिअरिटी, क्वालिटी सगळं एक नंबर आहे.
आणि तू?
मला पण खूप आवडते, पण मी जा जास्त करून नाही बघ, कारण स्कूलमुळं. पण मी आवर्जून बघण्यासाठी ब्लॉग ह्यांचेच बघतो. आणि पूर्ण दर्शन, पूर्ण संपूर्ण दर्शन जरी इथं नाही केलं तरी यांच्या ब्लॉगमध्ये होतंय बघा दर्शन.
आ आणि माऊली निघालेले आहेत पंढरपूरला. माऊलींचा रथ माझ्या सोबतच चाललाय, मी माऊली सोबतच चाललोय. आम्ही चाललोय पंढरपूरला. यायचं यायचंय, चला चला. जवळून बघून घ्या रथाला, त्यामुळे थांबलोय खा, समजलं का? बघा माऊलीचा रथ किती छान सजलेला आहे आज. घ्या दर्शन, घ्या दर्शन. स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट. माऊली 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 माऊली. आज माऊलींसोबत पंढरपुरात जायचंय आणि वारी संपायची आहे आता. आज जाईपर्यंत मला वाटतं आषाढी एकादशी सुरू पण होईल. दोन वाजता निघणार होती हो पालखी, काय माहिती उशीर कसा काय झाला, मला नाही आवडलंय, पण ठीक आहे, निघालो फायनली माऊलींसोबत हळूहळू पंढरपूरला. चला चला चला.
तुम्हाला ह्या माझ्या बाजूला दिंड्या ज्या दिसतात थांबलेल्या त्या जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीसोबतच्या दिंड्या आहेत. आणि तिकडून पलीकडून जी माणसं चालत चाललेत वारकरी ते माऊलींसोबतच्या दिंड्या आहेत. माऊलींच्या दिंड्या पुढे चालले. जगद्गुरूंची ही आहे ती एकशे सत्तरवी काहीतरी दिंडी होती. म्हणजे समजलं ना कसा काय चालू, असा विषय चालू आहे. ह्या थांबल्या सगळ्या दिंड्या जगद्गुरूंसोबतच्या आहेत आणि चाललेल्या सगळ्या दिंड्या माऊलींसोबतच्या आहेत. समजलं का? समजतंय का? समजतंय ना? हे हे मी आता चाललोय माऊलींच्या रथासोबत. माऊलींचा रथ माझ्या मागेच दिसतो, छोटासा, एकदम खूप छोटासा, खूप लांब आहे म्हणून मोकळ्या जागेमध्ये चालतोय पटपट पटपट मध्ये घुसून. हा, मला वाटलं मला बोलवलं कोणतरी. हा असोत. आणि जगद्गुरूंच्या दिंड्या सगळ्या बाजूला थांबलेल्या आहेत. आता माऊलींचं होणार आहे तिसरं गोल उभं रिंगण, उभं रिंगण होणार तिसरं, तिसरंच ना उभं रिंगण होणार एवढं माहिती आहे मला. तो तुम्हाला लांब दिसतोय का? थांबा दाखवतो झूम करून. ते बघा तो दिसतोय ना, तो माऊलींचा रथ आहे जो आता इथून असा येईल आणि टर्न मारेल, ह्या रोडने जाईल, ह्या रोडने जाणार नाही, असं आहे. समजलं का? अरे बवंडर हो गया, भारी मिस्टेक हो गया. ज्या बाजूने गाड्या सगळ्या आहेत फोर व्हीलर चाललेल्या त्याच बाजूने पालखी आलेली आहे. फोर व्हीलर सोडल्या कशा काय इकडे मला कळतच नाही.
ऑलमोस्ट सहा वाजलेले आहेत संध्याकाळचे. ढगाळ वातावरण झाले, पाऊस पण येऊ शकतो. रिंगण आहे म्हटलं चमत्कार तर व्हायलाच पाहिजे नाही का? पण आपण का थांबलोय? वीस मिनिटं झाली उगाच थांबलोय असं वाटतंय मला. बसायचंय मला, पाय दुखतायत. थोड्याच वेळात माऊलींचं उभं रिंगण सुरू होणार आहे, त्यासाठी मी थांबलेलो आहे. मलाच कळत नाही कुठं होणार आहे. कुठेतरी घुसलोय बाबा जबरदस्तीमध्ये. रिंगण बघायचंय मला. माऊलींचं रिंगण पार पडलेलं आहे. आपण पंढरपुराच्या वेशीवर आलेलो आहोत. आता एका मिनिटामध्ये पंढरपुराच्या आत आपण जाणार आहे. आजचा व्हिडिओ कधी येईल मला माहिती नाहीये, उद्याचा व्हिडिओ कधी येईल तेही मला माहिती नाहीये, पण व्हिडिओ येईल हे नक्की. मी माझा नंबर पण दिलेला आहे कमेंटमध्ये, मेसेजमध्ये कुठे नंबर दिसेल माझा. नाही भेटला तर मेसेज करा. पण माऊलींच्या रथासोबत मी आलो मंदिराजवळ. आता मंदिराच्या आत जायची शक्ती नाही माझ्या अंगात उरलेली, त्यामुळे आजचा व्हिडिओ इथेच संपवतोय. उद्या आषाढी एकादशीचा दुसरा व्हिडिओ येईल, प्लस मी लाईव्ह करेल. लाईव्हच्या दिवशी आपली वारी संपेल. आता माऊलीचं मंदिर मागे दिसतंय, फटाकडे उडतायत, हे बघा. दर्शन झालेलं आहे तुमचं सर्वांचं. आणि माऊलीच्या मंदिरात जाऊ दे. आता पूर्ण घामाने भिजलेलो मी वरून खालपर्यंत. काय वा मी सांगतो, काय सांगू तुम्हाला आता. जय.